रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर कालच आपल्या गणरायाचं आगमन झालं. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण की काही कारणास्तव तुम्हाला शुभेच्छा नाही देता आल्या. आणि आजच्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, तर आलेलो आहे आम्ही रानामध्ये. तर रानात यायचं कारण म्हणजे तर आमचं अचानक 1 एकर लागवड करायची ठरलं, म्हणून पहिली आडी चक्कर झालेली आहे आणि आता आलो लागवड करायची म्हणून. तर रान नांगरून आणि रोटा मारून ठेवलेलं आहे, फक्त सरीच मारायची राहिलेली आहे. तर बघा, आम्ही हे बेणं तोडून ठेवलं आता, आणि हे बेणं तोडून झाल्याच्या नंतर हे आता टेलरमध्ये वाहून न्यायचं आम्हाला, कारण की ना ते आता ह्या दिवसात लागवड नसती होत, पण तरी आम्हाला करणं गरजेचं आहे, कारण की आमचा निर्णय बदललेला आहे. तर निर्णय काय बदलला तर हे मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आम्हाला इथं बनवायचं आहे शेततळं, तर मग आम्हाला ही जागा रिकामी करायची आहे आणि एका शेताच्या एका बाजूला आपलं शेत हे घ्यायचं आहे शेततळं ना, तर म्हणून निर्णय बदलला. तर म्हटलं मग चला एवढं बेणं तोडून घेऊ आज. आणि 8 दिवसापासून नुसती पळपळ झाली कामाची, ऑर्डर चालू होते कोरफडीच्या गराची ना, आणि आता हे बेणं तोडलं, त्या गराची ऑर्डर चालू असल्याने ना आम्हाला दुसरं कोणतंच काम बघावं नाही लागत शेतामध्ये. त्याच्यामुळं पानं गाडीवाला जेव्हा <laughs> गाडीत गराचे डब्बे भरून गुजरातकडे निघत नाही तोपर्यंत तर आमचे म्हणजे चैन पडत नाही जीवाला, कारण की आपली ऑर्डर चालू असती, कारण की ते ताबेदारीचं काम असतं, त्याच्यामुळं ते लोक त्याला कंपनीवाल्यांना आपल्याला वेळेतच माल पोच करावा लागतो, म्हणून ते काम व्यवस्थित करावं लागतं. आणि ते तर झालंच. आणि बघा, आणि हरतालिका पण झाली आणि त्याची शुभेच्छा पण नाही देता आल्या तुम्हाला, कारण की घराची ऑर्डरच चालू होती, पूजा घाई घाई झाली आमची ओली. ते तर शेतकऱ्याचं असं जीवन असतं, त्याच्यामुळं असं असतं आमच्या शेतकऱ्याचं जीवन. तर काय करणार आता, चालू मधी सगळं करावंच लागतं. तर बघा, आता ही शेती आपल्याला पडीत न ठेवता आता इथं शेततळ्याचा निर्णय झाला, त्याच्यामुळे योग्य काम झालं, कारण की उन्हाळ्यात आम्हाला पाणीच नसतं, म्हणून मग आम्हाला शेततळ करायचं ठरवलं. आणि तर विहीरगंज आहे भरपूर इथं बरं, विहिरीला पाणी नाही एवढं, पण इकडं बघा ते पोल दिसतो का, तिथं विहीर आहे, पण आहे ना विहिरीला पाणी एवढं नाही, कारण की ह्या भागामध्ये पाऊस कमी असतो ना. आज बघा पावसाचं वातावरण झालं आणि पाऊस पण येऊ राहिला बघा आता. एवढं म्हणजे भरपूर पाणी साचवून असं पाणी विहिरीला जास्त असे हाताने घ्यायजोगं सुद्धा पाणी येत नाही ना. कधी मध्ये पाऊस एवढा खास पाऊस होत नाही इकडल्या भागामध्ये. तर हे घरापासून 4 किलोमीटर रान आहे, तर आम्हाला 4 किलोमीटर रानात कामाला यावं लागतं. तर बघा, आणि आता हे रोप बेणं आम्हाला आता दुसऱ्या रानामध्ये शिफ्ट करायचं, इथून तरी अर्धा किलोमीटर न्यायचं हे बेणं इथून या शेतातून दुसऱ्या शेतात.
तर आता हे बेणं टेलरमध्ये घेऊन जाऊन तिथं सऱ्या म्हणजे सऱ्या आता वल्ल्याची माती थोडी चिखलच असतो ना, तर मग वल्ली असती, त्याच्यापेक्षा जेवढं ताज्या ताज्या सऱ्या पाडायच्या आणि ताजं ताजं लावायचं. तर असा निर्णय घेतला आम्ही. तर आमचा निर्णय कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आणि तर बघा वातावरण कसं झालेलं आहे आमच्याकडं. पाऊस पण इतकंच येऊ राहिला आणि आभाळ पण इतकं आलेलं आहे आणि खूप गरजू राहिला. तर चला मग आता मी जाते आणि आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर आज चाललेलं आहे आमचं बेणं तोडायचं काम. तर चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला, राम कृष्ण हरी.